नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत धडाकेबाज 38 निर्णयास मान्यता. बातमीचे शीर्षक आहे, मंत्रिमंडळाने विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी 38 निर्णयाचा धडाका, जाणून घ्या सविस्तर माहिती. मंत्रिमंडळाची आज बैठक संपन्न झाली. मंत्रिमंडळ बैठकीत मोठे 38 निर्णय. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आणि आज मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत धडाकेबाज 38 निर्णय घेण्यात आले. चला तर पाहूया मंत्रिमंडळाचे निर्णय. मंत्रिमंडळाच्या निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ मोठा होणार आहे, थोडासा मोठा होणार आहे, कारण 38 निर्णयाचे आपल्याला स्पष्टीकरण करायचे आहे, म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चला तर स्पष्टीकरण करूया. मुंबई राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात पार पडली. त्यामध्ये विविध खात्यासह एकूण 38 निर्णय घेण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहितेची घोषणा होण्यापूर्वीच हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी 38 निर्णयाचा धडाका मंत्रिमंडळाने लावला आणि हो धमाका झाला. मंत्रिमंडळाचे 38 निर्णय कोणते हे सविस्तर जाणून घेऊया. थोडासा व्हिडिओ मोठा होतो आहे तर ऐकून घ्या. 1, कोतवालाच्या मानधनात 10% वाढ. 2, अनुकंपा धोरण लागू, महसूल विभाग. 3, ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये मानधन. 4, तसेच प्रोत्साहन अनुदान, नियोजन विभाग. 3, ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देणार. MMRD ला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य देण्यास मान्यता, नगर विकास विभाग. 4, ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती देणार. 12,200 कोटी रुपयाचा सुधारित आराखड्यास मान्यता, नगर विकास विभाग. 5, ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी 15,000 कोटी कर्ज रूपाने उभारणार, नगर विकास विभाग.
6, देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना, पशुसंवर्धन विभाग निर्णय. 7, भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारण्यास मान्यता, क्रीडा विभाग. 8, रसायन तंत्रज्ञान संस्थेत ठाणे येथील मौजे खिडकाळीची जागा उपलब्ध करून देणार, महसूल विभाग. 9, जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणार, जलस्रोत उत्तम नियोजन करणार, जलसंपदा विभाग निर्णय. 10, जळगाव जिल्ह्यातील भागपूर उपसा सिंचन योजनेत सुधारित मान्यता, 30,000 हेक्टर जमिनीत सिंचन होणार, जलसंपदा विभाग. 11, लातूर जिल्ह्यातील हसाळा, उमडगा, पेठ, कावा, कोल्हापूर बंधाऱ्याच्या कामास मान्यता, जलसंपदा विभाग. 12, धुळ्याच्या BPS Swaminathan संस्थेस ग्रामस्थांच्या विकासासाठी जमीन उपलब्ध करून देणार, महसूल विभाग. 13, रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरच्या झोपडपट्टीत पुनर्वसनाच्या योजनेला गती देणार, MMRDA ला जमीन अधिमूल्य भरायास सवलत देणार, नगर विकास विभाग. 14, केंद्राच्या मिठागर जमिनीची राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार, दुर्बलासाठी घरांच्या योजनाचाही वेग येणार, गृहनिर्माण विभाग. 15, पालघर जिल्ह्यातील मुरबे येथील बहुउद्देशीय बंदर प्रकल्प JXW infrastructure विकास बंदरे. 16, धारावीतील अपात्र झोपडपट्टी धारकांसाठी परवडणारी त्यांच्या फायद्याची भाडे तत्वाची घर योजना देणार, धारावी पुनर्वसन प्रकल्पाची जबाबदारी शासन घेणार, गृह विभाग. 17, सेवानिवृत्ती उपदान उपमृत्युदानाची मर्यादा वाढवून आता 20 लाख रुपये केली, वित्त विभागाचा निर्णय. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्याच्या कृषी स्वावलंबन योजनेचा आर्थिक निकष वाढवले, अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ देणार, कृषी विभाग. 19, सोनार समाजातील संत नरहरी महाराज आर्थिक विकास मंडळ इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा शासन निर्णय. 20, जामखेड पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सूतगिरणीला अर्थसहाय्य देण्यात येणार, इतर मागास बहुजन कल्याण विभाग. 21, राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ, सुमारे 40,000 होमगार्डला लाभ, गृह विभागाचा निर्णय. 22, नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व शासन रुग्णालयास अधिपत्याखाली घेणार, वैद्यकीय विभागाचा निर्णय. 23 आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समितीची स्थापना करणार वैद्यकीय शिक्षण विभाग. 24 राज्यातील आणखी 36 ITI संस्थेचे नामकरण कौशल्य विभाग. 25 आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणार नियोजन विभाग. 26 श्री सिद्ध विनायक गणपती मंदिर समितीवरील सदस्याची संख्या वाढवून 15 करणार विधी व न्याय विभागाचा निर्णय. 27 अधिसंख्य कर्मचाऱ्यांसाठी एक दिवसाची तांत्रिक खंड क्षमामाफित करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाचा सर्वात मोठा निर्णय. 28 बार्टीच्या धर्तीवर वनार्टी स्वायत्त संस्था इतर मागास बहुजन कल्याण मार्फत निर्णय. 29 मेट्रो 3 प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्काच्या सवलत देणार महसूल विभाग. जिल्हा 30 जिल्हा परिषदेतील 2005 नंतर कर्मचाऱ्यांना एक वेळेस पर्याय उपलब्ध करून देणार ग्रामविकास विभाग पेन्शनच्या संदर्भातला आहे. 31 पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करणार उद्योग विभाग. 32 राज्य विषयक शिक्षक पदाची निर्मिती करणार, म्हणजे राज्यात विशेष शिक्षकांची, उदाहरणार्थ चित्रकला, खेळ अशा शिक्षकांची पदे उभारणार. त्यासाठी 4860 पदे शालेय शिक्षण विभागाकडून मंजूर. 33 शासन हमी शुल्क दर कमी करण्याचा निर्णय, हमी शुल्क माफी मिळणार नाही वित्त विभागाचा निर्णय. 34 अवयवदान अवयव प्रत्यारोपणाची यंत्रणा जनजागृतीवर भर वैद्यकीय शिक्षण विभागाचा निर्णय. 35 न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा तिसरा अहवाल स्वीकारला सामान्य प्रशासन समिती विभागाचा निर्णय. 36 राज्यातील सैनिकी शाळेसाठी आता सुधारित धोरण लागू करणार शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. 37 डाळिंब सीताफळ इस्टेट उभारण्यासाठी मोठा लाभ कृषी विभागाचा निर्णय. आणि शेवटचा निर्णय 38 महसूल उत्पादन वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमात सुधारणा करणार महसूल विभागाचा निर्णय. अशा प्रकारचे 1 ते 8 38 पर्यंत हे निर्णय निर्गमित करून अशा प्रकारचे शासनाने मागच्या मंत्रिमंडळात निर्णय घेतले आहे. एज्युकेशनच्या संदर्भातले फक्त 5 निर्णय यामध्ये आहे, हे महत्वाचे आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.